तुम्ही समजा एका प्लॅटफॉर्मवर उभे आहात, तिथून तुम्हाला अपेक्षित असणारी ट्रेन सुटणार आहे, तशी अनाउन्समेंट सुद्धा झाली आहे आणि आयत्या वेळेला ती ट्रेन त्या प्लॅटफॉर्मवरून सुटण्याऐवजी दुसऱ्याच प्लॅटफॉर्मवरून सुटायची घोषणा झाली तर काय होईल? आपल्यासारखे त्या रेल्वेला चार शिव्या हसडतील. आता असाच प्रकार घडलाय दिल्ली रेल्वे स्थानकात आणि यामुळे काही लोकांचे जीवही गेलेत. अगदी ही रेल्वे प्रशासनाला दोष देण्यासारखीच घटना आहे. पण त्या दिवशी नेमकं झालं तरी काय आणि अचानक रेल्वेनं प्लॅटफॉर्म का बदलला? काय होती या दुर्घटनेची कारणं? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका. प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. 15 फेब्रुवारीला रात्री 10च्या सुमारास नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर झालेल्या चेंगराचेंगरीत 18 जणांचा मृत्यू झाला तर 13 जण जखमी झाले. ही चेंगराचेंगरी का आणि कशी झाली याचा तपास करण्यासाठी रेल्वेनं 2 सदस्यांचा समावेश असलेल्या चौकशी समितीची स्थापना केली आहे. या चेंगराचेंगरीमुळे गर्दीतील सुरक्षा व्यवस्थेबाबत आणि अपघाताच्या कारणांबाबत अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. काय होती या मागची नेमकी कारणं हे जरा सविस्तर जाणून घेऊया. रेल्वे स्थानकावरील या चेंगराचेंगरीच्या कारणांची सध्या चर्चा सुरू आहे. त्यातलं सर्वाधिक चर्चा असलेलं कारण म्हणजे शेवटच्या क्षणी प्लॅटफॉर्म बदलणं. स्टेशनवर ट्रेनची वाट पाहणाऱ्या प्रचंड गर्दीला ट्रेनचा प्लॅटफॉर्म शेवटच्या क्षणी अचानक बदलल्याचं समजल्यामुळे लोकांमध्ये चेंगराचेंगरी झाली. हेच या अपघाताचं मुख्य कारण असल्याचा आरोप अनेकांनी केलाय. या दुर्घटनेत दिल्लीतील संगम विहार परिसरातील रहिवासी पिंकी शर्मा यांचाही मृत्यू झाला. त्यांचे नातेवाईक पिंटू शर्मा यांनी PTI वृत्तसंस्थेला दिलेल्या माहितीनुसार कुटुंबातील सुमारे 15 सदस्य कुंभमेळ्यात स्नान करण्यासाठी प्रयागराजला जात होते. त्यावेळी नवी दिल्ली रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्मवर ही चेंगराचेंगरी झाली. शेवटच्या क्षणी प्लॅटफॉर्म बदलण्यात आला, त्यामुळे चेंगराचेंगरी झाली असा आरोप पिंटू शर्मा यांनी केला. मात्र रेल्वे गाड्यांच्या वेळापत्रकाची संपूर्ण माहिती देणाऱ्या रेल्वेच्या NTES या अधिकृत संकेतस्थळानुसार प्रयागराज एक्सप्रेस नेहमी प्लॅटफॉर्म क्रमांक 14 वरून निघते. त्यामुळे प्रवाशांनी केलेल्या आरोपांवरून असं दिसून येतंय की ट्रेनबद्दलची माहिती ऐकण्यात त्यांच्याकडून चूक झाली किंवा गोंधळ झाला असावा. दरम्यान या घटनेत नातेवाईक गमावलेल्या पूनम देवी म्हणाल्यात की रेल्वे प्लॅटफॉर्म क्रमांक 14 वर येत असल्याची घोषणा अचानक करण्यात आली. त्यानंतर लोक धावू लागले आणि चेंगराचेंगरी झाली. पण उत्तर रेल्वेनं प्लॅटफॉर्म बदलल्याचा आरोप फेटाळून लावला. उत्तर रेल्वेचे प्रवक्ते हिमांशू शेखर उपाध्याय म्हणाले की कोणतीही रेल्वे रद्द करण्यात आली नाही किंवा प्लॅटफॉर्म बदलण्यात आले नाहीत. स्टेशनवर झालेल्या चेंगराचेंगरीनंतर 15 फेब्रुवारीला त्याबाबत पत्रकारांनी रेल्वे पोलीस उपायुक्त KPS Malhotra यांच्याकडे विचारणा केली. प्रवाशांना प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वरून प्लॅटफॉर्म क्रमांक 13 वर जाण्यास सांगितलं होतं का? त्यामुळे चेंगराचेंगरी झालं का असं त्यांना विचारण्यात आलं. त्यावर नाही, असं काहीही नव्हतं. रेल्वेकडून एक विशेष ट्रेन पाठवली जाणार होती, त्याची घोषणा झाली होती, पण ट्रेनचा प्लॅटफॉर्म बदलण्याबद्दल मला काहीही कल्पना नाही असं ते म्हणाले.
रेल्वेचं सतत असणारं लेट शेड्यूल याबाबत काही आश्चर्य वाटण्यासारखं नाही, पण आता याच कारणामुळे जर ही चेंगराचेंगरी झाली असेल तर? बिहारकडे जाणारी स्वतंत्र सेनानी एक्सप्रेस नवी दिल्ली रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 13 वरून रात्री 12 वाजून 15 मिनिटांनी निघाली. या ट्रेनची नियोजित वेळ ही 9 वाजून 15 मिनिटांची असते, पण ती ट्रेन 3 तास उशिरानं धावली. यामुळे प्लॅटफॉर्म क्रमांक 13 वर मोठ्या संख्येनं प्रवासी रेल्वेची वाट पाहत होते. भुवनेश्वर राजधानी एक्सप्रेस सुटण्याची नेहमीची वेळ संध्याकाळी 5 वाजता आहे, पण सुमारे 10 तास उशीर झालेली ती रेल्वे ही प्लॅटफॉर्म क्रमांक 11 वरून निघाली. अशा प्रकारे गाड्यांना उशीर झाल्यामुळे घटनास्थळाभोवती असलेल्या प्लॅटफॉर्मवर लोकांची मोठी गर्दी जमली होती. या अपघाताचं एक कारण गाड्यांना होणारा उशीर हेही ठरतं. GRP DCP KPM Malhotra यांच्या मते आम्हाला गर्दीचा अंदाज आला होता, परंतु 2 गाड्या उशिरा आल्यानं आणि तिथं जास्त लोक जमल्यामुळे अशी परिस्थिती उद्भवली. रेल्वे याबाबत चौकशी करेल. ज्या 10 मिनिटात ही घटना घडली त्यावेळी 2 गाड्यांना उशीर होणं आणि जास्त लोकांना रेल्वे स्थानकांवर येणं यामुळे ही घटना घडली. मात्र घटनेमागील इतर फॅक्ट्स रेल्वेकडून तपासल्या जातील असंही ते म्हणाले. प्रत्यक्षदर्शींनीही याला दुजोरा दिला. घटनेच्या वेळी नवी दिल्ली स्टेशनवर उपस्थित असलेले रवी यांच्या मते चेंगराचेंगरी रात्री 9:30च्या सुमारास झाली. काही गाड्या उशिरानं धावत होत्या, त्यावेळी खूप गर्दी होती. प्लॅटफॉर्म क्रमांक 13 वरही खूप गर्दी होती. आता अर्थात ही चेंगराचेंगरी झाली त्यानंतर असाही प्रश्न उद्भवतो की ही गर्दी कंट्रोल करायला तिथे पुरेसे सुरक्षा रक्षक नव्हते का? नवी दिल्ली रेल्वे स्थानकावरील चेंगराचेंगरीच्या चौकशीसाठी रेल्वेनं 2 सदस्यांची समिती स्थापन केली आहे. घटनेच्या वेळी स्टेशनवर किती सुरक्षा कर्मचारी उपस्थित होते असा सवाल समितीचे सदस्य आणि RPF अधिकारी असलेल्या पंकज गंगवार यांना वारंवार विचारण्यात येतोय, पण त्यांनी या प्रश्नाचं कोणतंही उत्तर दिलेलं नाही. तपास पूर्ण होईपर्यंत वाट पहा असं ते म्हणालेत. या घटनेत दिल्लीतील किराडी भागातील रहिवासी उमेश गिरी यांच्या 45 वर्षीय पत्नी शीलम देवी यांचंही निधन झालंय. माध्यमांवर बोलताना त्यांनी म्हटलंय की मला कोणतीही मदत मिळाली नाही, नंतर खूप उशीर झाला होता. मी अनेक पोलीस आणि RPF जवानांकडे गेलो, पण कोणीही ऐकायला तयार नव्हतं. दरम्यान घटनेच्या वेळी उपस्थित असलेल्या काही इतर प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे की पोलीस त्यांचे प्रयत्न करत होते, पण मोठ्या गर्दीमुळे कोणीही थांबत नव्हतं, कोणी कोणाचं ऐकत नव्हतं. घटनेच्या वेळी नवी दिल्ली स्टेशनवर उपस्थित असलेले रवी सांगतात, ट्रेन पाहताच दुसऱ्या प्लॅटफॉर्मवरील लोक इकडच्या प्लॅटफॉर्मवर आले आणि चेंगराचेंगरी झाली. वरच्या बाजूसही बरेच लोक उभे होते, गर्दी खूप होती. पोलीस सर्व काही पाहत होते, पण तरीही गर्दीला नियंत्रित करू शकले नाहीत. दुसऱ्या एका प्रत्यक्षदर्शीने सांगितलं की ही घटना रात्री 9 वाजताच्या सुमारास घडली. पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याचा बराच प्रयत्न केला, पण लोकांची संख्या खूप जास्त होती.
घटनेच्या वेळी नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर भारतीय हवाई दलाचे अधिकारी अजित उपस्थित होते. ते म्हणाले की जिथं 5-10 हजार लोक जमतात तिथं प्रशासन किती कामी येणार? इतक्या लोकांना हाताळण्यासाठी खूप मेहनत करावी लागते आणि त्यांनी ती केलीही. मी ते पाहत होतो. फूट ओव्हर ब्रिज नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर चेंगराचेंगरी होण्याचं हेही एक कारण असल्याची चर्चा आहे. पूर्व भारताकडे जाणाऱ्या अनेक गाड्या काही मिनिटांच्या अंतरानं सुटत होत्या. भुवनेश्वर राजधानी एक्सप्रेस प्लॅटफॉर्म नंबर 11 वरून प्रयागराजसाठी कुंभ स्पेशल प्लॅटफॉर्म 12 वरून, स्वतंत्र सेनानी प्लॅटफॉर्म 13 वरून आणि प्रयागराज एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 14 वरून निघणार होती. या सर्व प्रवाशांमुळे प्लॅटफॉर्मवर तसंच फुट ओव्हर ब्रिजवर म्हणजेच पादचारी पुलावर आणि पायऱ्यांवर प्रचंड ताण आला होता. एक वरिष्ठ रेल्वे अधिकाऱ्यानं सांगितलं की रेल्वे प्लॅटफॉर्म व्यवस्थापन शिकवतं, पण पुलामुळे नेहमी काहीतरी चुकतं. रेल्वे स्थानकावर झालेल्या सर्व मोठ्या अपघातांमध्ये पूल हे एक प्रमुख कारण म्हणून समोर येतं. लोक सर्वात आधी येणारी ट्रेन पकडण्याच्या इच्छेनं पुलावर उभे असतात. काही लोक तर पुलावरच बसतात. अशा परिस्थितीत मोठी गर्दी जमते तेव्हा त्यातील एक व्यक्ती खाली पडली तर अशा प्रकारचे अपघात होतात. मग तो 2013 मध्ये कुंभमेळ्यादरम्यान अलाहाबादमध्ये झालेला अपघात असो किंवा 2017 मध्ये प्रभादेवी रेल्वे स्थानकावरील अपघात असो किंवा नवी दिल्ली रेल्वे स्थानकावरील अपघात असो, या सर्वांमध्ये एक गोष्ट कॉमन आहे आणि ती म्हणजे FOB किंवा पादचारी पूल. चेंगराचेंगरी का झाली या प्रश्नावर उत्तर देताना रेल्वे DCP KPS Malhotra म्हणाले की जेव्हा एकाच ठिकाणी जास्त लोक जमतात आणि ट्रेनची वाट पाहत असतात तेव्हा जर कोणतीही चुकीची माहिती पसरली तर चेंगराचेंगरी होऊ शकते. हे का घडलं ते रेल्वेच्या चौकशीत उघडकीस येईल असंही ते म्हणाले. दिल्ली फायर ब्रिगेड सेवेचे संचालक अतुल गर्ग यांच्या मते चेंगराचेंगरीचं कारण अजूनही स्पष्ट झालेलं नाही. सुरुवातीला प्रयागराजच्या 2 गाड्या रद्द करण्यात आल्याचं समोर आलंय. त्यामुळे प्लॅटफॉर्मवरील गर्दी वाढली आणि दोन्ही प्लॅटफॉर्मवर गोंधळ पसरला. प्रत्यक्षदर्शी हिरालाल महातो यांनी ANI वृत्तसंस्थेला सांगितलं की प्लॅटफॉर्म क्रमांक 16 वरून 12 वर लोक येत होते. त्यावेळी त्यांनी ही घोषणा ऐकली आणि ते परत प्लॅटफॉर्म क्रमांक 12 वरून 16 वर जाऊ लागले. यामुळे चेंगराचेंगरी झाली. लोक मध्येच एकमेकांवर आदळले आणि त्यामुळे जमिनीवर पडले. हिरालाल महातो यांच्या मते दुर्घटना घडली तेव्हा जवळपास प्रशासनातील कोणीच नव्हतं. ती जागा झाडून स्वच्छ करण्यात आली. आता इथं काहीही नाही. पुलावर लोक जखमी झाले होते, त्यांना तिथून रुग्णालयात नेण्यात आलं. प्रशासन 1 तासानंतर तिथं पोहोचलं होतं. आता हे घडलं कसं, का घडलं, यामध्ये रेल्वे प्रशासनाचा दोष किती आणि यासाठी रेल्वे प्रशासनाला काय करणं आवश्यक आहे हे चौकशी समितीच्या रिपोर्टमधून आपल्याला कळून येईल. तोपर्यंत तुम्हाला या बाबतीत काय वाटलं? ही चेंगराचेंगरी नक्की झाली कशामुळे? यामध्ये दोष कोणाचा, प्रशासनाचा की अजून कोणाचा? भविष्यात अशा घटना पुन्हा होऊ नयेत किंवा रेल्वे प्रशासनाचा कारभार हा लोकांच्या सोयीनं असावा यासाठी प्रशासनानं अजून काय करायला हवं याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.